नमस्कार, मी मनोज भोयर, मनोज भोयर ऑफिशियल या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. Ajit pawar नवी दिल्लीत गेले आणि पत्रकारांशी अनौपचारिक गप्पामध्ये त्यांनी सांगितलं की Amit shah यांना दहादा ते भेटले आणि भेटण्यासाठी मास्क आणि टोपी घातली, म्हणजे सरळ सरळ त्यांनी वेषांतर केलं. या वेषांतरामुळे राज्यामध्ये कोणता वाद निर्माण झाला, विरोधकांच्या हातामध्ये आयतच कोलीत मिळालं आणि आता हीच अजितदादांसाठी डोकेदुखी ठरलेली आहे. अजितदादांच्या वेषांतरानं नेमकं राज्यामध्ये काय घडतं आपण पाहणार आहोत, पण त्यापूर्वी तुम्ही मनोज भोयर माझं ऑफिशियल यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर बटन दाबा. तुम्हाला आठवत असेल की Devendra fadanvis वेषांतर करून Eknath shinde यांना भेटायला गेले, हे त्यांच्या सुविद्य पत्नी अमृता फडणवीस यांनीच सांगितलं होतं आणि त्यानंतर वेषांतराचा मुद्दा चांगलाच गाजला. विधानसभेच्या अधिवेशनामध्ये, विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये Devendra fadanvis आणि Eknath shinde यांच्या भेटीगाठीचा मुद्दा हा त्यांच्या भाषणात आणखी विस्तारानं पुढे आला. पण हे सगळेच मुद्दे लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीला तापदायक ठरले नव्हे, त्याचा फटका बसला. नॅरेटिव्ह कसा सेट होतो हे अजितदादांना पुरतं ठाऊक आहे आणि म्हणून अजितदादा ना याची भीती वाटते की माझ्या विरोधातला हा विरोधकांनी जो नॅरेटिव्ह वेषांतराचा आणि त्याच्या अनुषंगाने जे काही मुद्दे निर्माण केलेले आहेत, हा नॅरेटिव्ह जनतेमध्ये घेऊन ते गेले तर हा पसरेल आणि त्याचा फटका मला बसू शकेल, हे जाणूनच अजितदादांनी सावध पावलं टाकायला सुरुवात केलेली आहे. कारण अजितदादांना हे पुरतं माहिती आहे की नॅरेटिव्ह कसे सेट केले जातात आणि त्याचा फटका निवडणुकीत कसा बसतो. म्हणजे बाळासाहेब ठाकरे यांचं ज्वलंत हिंदुत्व Uddhav Thackeray यांनी सोडलं, हा एक नॅरेटिव्ह महायुतीनं जनतेमध्ये सेट करण्याचा प्रयत्न केला होता, पण तो मात्र सेट झाला नाही, त्याचा फटका उलट महायुतीला बसलेला आहे. दुसरा आणखी एक मुद्दा म्हणजे जातीपातीचं राजकारण Sharad pawar करतात, हा दुसरा नॅरेटिव्ह महायुतीच्या वतीनं सेट करण्याचा प्रयत्न केला गेला, तोही सेट झाला नाही, तो पडला पथ्यावर महाविकास आघाडीचा आणि फायदा त्यांना झाला. जे जे नॅरेटिव्ह महायुतीनं सेट करण्याचा प्रयत्न केलाय ते मात्र सेट झालेलं नाही आणि महाविकास आघाडीच्या वतीनं जे नॅरेटिव्ह सेट करण्याचा त्यांनी यशस्वी प्रयत्न केला त्यात त्यांना यश प्राप्त झालंच आणि त्याचा फटका लोकसभा निवडणुकीत बसला. आता राजकारणातला म्हणजे लोकसभेच्या निवडणुकीतला अजितदादांचा जो आलेख आहे, जो ग्राफ आहे, तो अत्यंत उतरता आहे आणि म्हणून विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांना खूप मोठं यश मिळवायचं आहे. चाळीस आमदार घेऊन ते महायुतीमध्ये सहभागी झाले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची दोन शकलं झाली, पण इतकं सगळं करून सुद्धा दहा उमेदवार लोकसभेच्या निवडणुकीत उभे केले आणि त्यांना आठ उमेदवार त्यांनी जिंकून आणले. म्हणजे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये वरचढ कोण ठरलं तर बारामती लोकसभा मतदार संघापासून सुरुवात केली तर संपूर्ण Maharashtra मध्ये Sharad pawar गट म्हणजे त्यांचे अजितदादांचे काका हे यशस्वी झालेले आहेत. आता जे जे नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न विरोधकांकडून केला जातो तोच नॅरेटिव्ह सेट होतो असं लोकसभेच्या निवडणुकीत पाहिल्यानंतर दादांना मात्र मोठी धास्ती बसली की मी अनौपचारिक गप्पांमध्ये बोलून गेलो, पण आता विरोधकांच्या हातात आयतच कोलीत मिळालं आणि आता विरोधक याच मुद्द्यावरून मला हैराण करतायत. कारण Supriya sule आणि Sanjay raut यांनी थेट प्रश्न निर्माण केलेले आहेत राष्ट्रीय सुरक्षेबाबत की नाव बदलून आणि वेषांतर करून इतकी सगळी सुरक्षा भेदून माणूस मुंबईतनं नवी दिल्लीमध्ये कसा पोहोचतो. या मुद्द्यांमुळे अजितदादा जास्त अडचणीत आले आहे की फडणवीसांनी वेषांतर केल्यानंतर ते Eknath shinde यांना भेटले असं अमृता फडणवीस यांनी सांगितलं. मात्र हे भेटीसाठीचं वेषांतर हे मुंबईतलं होतं, पण केंद्रीय गृहमंत्री Amit shah यांना भेटायला जायचं तर नवी मुंबईतून नवी दिल्ली म्हणजे मुंबईतून नवी दिल्लीला जावं लागायचं आणि इतका मोठा सगळा लांब प्रवास, मुळात विमान प्रवास हा कमी पण संपूर्ण जा इथून जाण्यापासून तर भेटीपर्यंतचा सगळा प्रवास आहे तो खूप मोठा असणार. आणि अशा ह्याच्यात माणूस टोपी घालून, मास्क घालून, कोरोनाचे दिवस नसताना कसा जाऊ शकतो? त्यावेळी सेंट्रल इंडस्ट्रियल सिक्युरिटी फोर्स म्हणजे सीआयएफच्या जवानांनी, त्यापुढे अधिकाऱ्यांनी अजित दादांना रोखलं नसेल का? कारण सामान्य माणसाला एंट्री करताना, प्रवेश करताना आधी तिकीट आणि आधार कार्ड दाखवायला लागतं, त्यानंतर आणखी आतमध्ये खूप मोठी चेकिंग होत असते, सर्व गोष्टी तपासल्या जातात आणि यावेळी जर त्यांना खात्री नीट ओळख पटली नाही तर ते त्या गोष्टी शरीरावरून काढून टाकाव्या टाकण्यासाठी सांगतात. म्हणजे इव्हन तुमचा बेल्ट सुद्धा तुम्हाला काढावा लागतो, कुठलं जॅकेट तुम्हाला घालता येत नाही, मोबाईल त्या एका विशिष्ट म्हणजे आपण काय म्हणतो त्याला एका प्लास्टिकच्या भांड्यामध्ये त्या सगळ्या गोष्टी ठेवायला लागतात आणि मग त्या गोष्टी सिक्युरिटी मधनं स्कॅन करत त्या मशीनमधनं पुढे जातात आणि नंतर मग आपण पुन्हा आपण जॅकेट चढवतो, गॉगल लावतो, काय आपला बेल्ट पुन्हा लावतो. या सगळ्या गोष्टी सामान्य माणसांच्या बाबतीत घडत असतात. मग हेच प्रश्न निर्माण केलेले आहेत विरोधकांनी आणि त्यामुळे अजितदादां जे जे काही म्हणून उत्तरं देत आहेत ती काही जनतेला पटत नाही. हाच नॅरेटिव्ह कसा पसरत जातो आणि मग तो आपल्या अंगावर कसा येतो याची जाणीव अजितदादांना आहे. बरं, अजितदादांवर जो आरोप लावला गेलाय की तुम्ही नावं बदलून नवी दिल्लीला पोहोचले Amit शहांना भेटीसाठी, तर अजितदादा सुद्धा मैदानात उतरले. त्यांनी नाशिकच्या दौऱ्यामध्ये म्हटलंय की मी नावं बदलून जर Amit शहांच्या भेटीला गेलो असेल तर विरोधकांनी त्याचे पुरावे द्यावे. अर्थात विरोधकांकडे असे पुरावे नसतील आणि आता तर पुराव्याची गरजही नाही. नॅरेटिव्ह सेट होण्यासाठी प्रत्येक वेळी काही पुराव्यांची गरज नसते, पण इतक्या मोठ्या प्रमाणात जर गंभीर आरोप होत असतील आणि त्याची चर्चा जनतेमध्ये होत असतील आणि ते जनतेमध्ये सगळ्याच्या सगळ्या गोष्टी, सर्वच्या सर्व गोष्टी जर पोहोचत असेल वर्तमानपत्रातनं, सोशल मीडियातनं, विरोधकांच्या Facebook पेजवरून, त्यांच्या वेबसाईटमधून, आणि सोशल मीडिया हे एक मोठं वेपन झालेलं शस्त्र झालंय. जर वर्तमानपत्रात, मुख्य वर्तमानपत्रात, टीव्ही चॅनल्समध्ये जरी या गोष्टी छापून आल्या नाही तरी सोशल मीडियाच्या माध्यमातून मात्र जनतेच्या पुढ्यात या गोष्टी आपोआप ठेवल्या जातात. पण मुख्य वर्तमानपत्रांनी, माध्यमांनी आणि सोशल मीडियांनी या सगळ्या बातमीची दखल घेतली. Maharashtra च्या राजकारणात कोणता मुद्दा कुठे उपस्थित होईल आणि त्यावर कोणती चर्चा होईल, वाद होतील हे अजिबात सांगता येत नाही. याआधी वेषांतराचा मुद्दा चांगला गाजला, पण त्याचा फटका महायुतीला बसल्याचं स्पष्टपणे लोकसभेच्या निकालावरून आपल्याला दिसतं. या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सत्ता शाबूत ठेवायची असेल, टिकून ठेवायची असेल तर विरोधकांचे नॅरेटिव्ह हाणून पाडण्याचा प्रयत्न विरोधकांना करावा लागणार आहे. आणि तो भाजपच्या बैठकीमध्ये Amit shah च्या उपस्थितीत हाच मुद्दा आणला गेला पुढे आणि त्यावेळी हे स्पष्टपणे सांगितलं गेलं की जे जे म्हणून काही नॅरेटिव्ह प्रस्थापित केले जातात, सेट केले जातात, ते तिथेच उखडून फेकून द्या, त्याला टक्कर द्या, त्यावर मात करा, वेळीच उत्तर द्या. म्हणजे जनतेच्या दरबारात दोन्ही गोष्टी जातील आणि मग आपलं मत जनता ठरवू शकेल. पण जनतेनं जर मत काही ठरवलं असेल, जसं लोकसभेच्या निवडणुकीत ठरवलं, तर मग कोणत्याच पक्षाला काहीही करता येत नाही. त्यामुळे ज्या ज्यावेळी जनता ठरवते, लोक निवडणूक फिरवतात, त्या त्यावेळी पक्षाची ध्येय धोरणं, त्यांचा प्रचार, त्यांचं कॅम्पेनिंग, सरकारचं काम हे काहीही कामाचं नसतं. हे याच निवडणुकीवरून नाही, यापूर्वी ज्या ज्या निवडणुका झाल्या त्या त्यावेळी सुद्धा आपल्याला दिसून आलाय. दोन हजार चार साली जेव्हा Narendra Modi यांचं सरकार आलं, भाजपनं जोरदार प्रचार केला, जे जे म्हणून काही नॅरेटिव्ह त्यांनी सेट करण्याचा प्रयत्न केला, टू जी स्कॅम असेल, भ्रष्टाचाराचा मुद्दा असेल, आज अनेक स्कॅम मधनं काही गोष्टी खूप पुढे जाताना, त्यात काही प्रगती होताना आपल्याला दिसली नाही. पण त्या त्यावेळेचे नॅरेटिव्ह वेगवेगळ्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून, पक्षाच्या जाहिरातबाजीमधनं, कॅम्पेनिंगमधनं जनतेसमोर मांडण्याचा प्रयत्न होतो, ते सेट केले जातात आणि मग त्याचाच फटका निवडणुकीत युपीएला आणि काँग्रेसला बसलेला होता. आता प्रत्येक वेळी काही प्रत्येकाचे नॅरेटिव्ह सेट होत नसतात आणि त्याचा काही फायदाही होत नसतो. प्रत्येक वेळेला सगळेच डावपेच हे सही ठरत नसतात. पण कधी कधी विरोधकांना सुद्धा ते जमतं नॅरेटिव्ह सेट करणं आणि म्हणून त्यांनाही त्याचा फायदा उचलता येतो. त्यामुळे विधानसभेच्या निवडणुकीच्या पूर्वी अजितदादांच्या विरोधात जे आधीच लोकसभेच्या निवडणुकीमध्ये हरले आहेत, अपयशी ठरले आहेत, त्यांना आता आपल्या विरोधातला हा नॅरेटिव्ह अजिबात सेट होऊ द्यायचा नाही, भलेही तो विरोधकांनी सेट करण्याचा प्रयत्न केला. कारण अशा प्रकारचे नॅरेटिव्ह जर सेट केले गेले आणि खास करून अजित पवारांच्या विरोधात, तर त्यांना अजिबात परवडणार नाही, त्यांची राजकीय ताकद कमी करणारी ठरू शकते. आणि त्यामुळे या क्षणाला अजितदादा या नॅरेटिव्हमुळे खूप त्रस्त आहे, भयग्रस्त आहे. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आपण जरूर कळवा आणि तुम्ही जर मनोज भोयर ऑफिशियल हे माझं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आवर्जून करा अशी मी तुम्हाला विनंती करतो. आणि तुम्ही तुम्हाला जर माझ्या चॅनलचं नोटिफिकेशन यायचं असेल तर तुम्ही बेल आयकॉनवर बटन सुद्धा दाबा. खूप खूप तुम्हा सर्वांचे धन्यवाद.